आमचे मित्र हरिभक्तपरायण सुहासबुवा वझे साठाव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहेत. सुहासबुवा वझेंची कामगिरी कीर्तनापुरती सीमित राहिलेली नाही. त्यांनी अनेक नवनवीन उपक्रम हाताळले आहेत आणि कीर्तनाला चालना दिलेली आहे. विशेषतः दर महिन्यातून एकदा हरिनामाची दिंडी काढणे, गेली चौदा वर्षे ते हा उपक्रम राबवत आहेत. त्याचबरोबर चक्री कीर्तने, निवासी शिबिरे पदरमोड करून ते आयोजित करतात. याच्या पाठीमागे एकच ध्यास असतो की माझं आयुष्य हे कीर्तनासाठी आहे, हे त्यांनी जाणलेलं आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं आपण म्हणतो, पण माणसं बोलतात एक आणि वागतात दुसरं. सुहासबुवा वझेंच्या बाबतीत सांगायचं झालं तर आचार हा प्रथमो धर्म हा, त्यांच्याकडे आचार आहे आणि त्याचबरोबर विचारो ही महाऔषधम, विचार हे औषध आहे. आचार विचाराचं अद्वैत सुहासबुवा वझेंच्याकडे पाहायला मिळतं. असा हा कीर्तनकार जनमानसामधची उत्तम पावती त्यांना मिळालेली आहे. त्यांच्या बाबतीत मी एकच म्हणेन, आता ते साठाव्या वर्षात पदार्पण करतायत, त्यांना दीर्घायुष्य लाभू दे आणि त्यांची ही नारदीय कीर्तन सेवा अशीच आयुष्यभर चालू दे. आशीर्वादाचा एक मंत्र म्हणतो आणि वेळेचं भान ठेवून मी या ठिकाणी थांबतो. हरि ओम. यशस्करं मलवंतं प्रभुत्वं तमेव राजाधिपतिर्बभूवा संकीर्णनागाश्वपतिर्नराणां सुमंगल्यं सततं दीर्घमायुः. दीर्घायुष्य लाभो आणि कीर्तन सेवा अधिकाधिक घडो.
श्रीराम समर्थ. हरिभक्तीपरायण सुहासबुवा वझे यांच्या षष्ठ्यब्दपूर्ती निमित्त त्यांचा शिष्य परिवार, पालक मंडळी, स्नेही आणि हितचिंतक मंडळी एक कार्यक्रम आयोजित करतायत तीन डिसेंबर दोन हजार चोवीस ला. सुहासबुवांचे आणि माझे खूप वर्षाचे मित्र या नात्याने घनिष्ठ संबंध आहेत. माझ्यापेक्षा खूप सिनियर आहेत बुवा. माझ्या थोरल्या भावाप्रमाणे मी त्यांना मानतो. काय बोलावं त्यांच्याबद्दल? सुभाषितकारांनी म्हटलंय की एक कीर्तनकार म्हणजे जणू इन्सायक्लोपीडिया असतो. संगीताग्रणी संस्कृतज्ञ असूनी संभाषणी जो पुरा, संगीताग्रणी संस्कृतज्ञ असूनी संभाषणी जो पुरा, वक्ता होऊनी कंठ माधुरी बरी बोले रसाळा गिरा, प्रासंगोचित भाषणा करीतसे शोभे वपू सुंदरा, ऐसा हा हरिदास श्री हरिगणी जो कीर्तनी तो हिरा.
कीर्तन क्षेत्रातला ज्यांना हिरा म्हणावं, आणि केवळ हिराच काय, अनेक हिराण्या उत्तम कीर्तनकारांना पैलू पाडणारा, अनेक उत्तम विद्यार्थी तयार करणारा हा गुरुजी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. अनेक उत्तम मुलं त्यांनी कीर्तनकार म्हणून तयार केली. माझाच मुलगा हरी म्हणून आहे, तो बुवांकडे कीर्तन शिकायला होता. आणि उत्तमोत्तम अशा प्रकारच्या या योजना राबवून केवळ एकट्यानेच कीर्तन न करता अनेक, समर्थ म्हणाले की अनेक लोकांना शिक शिकवावं, आपण भक्ती करावी आणि ती करवावी, ही समर्थांची ओवी जगणारा हा कीर्तनकार श्री सुहास बुवा. मनापासून आमच्या सगळ्यांच्या त्यांना शुभेच्छा. आणि माझ्यापेक्षा वयाने योग्यतेने बुवा मोठे आहेत, माझा त्यांना मनापासून नमस्कार. जय जय रघुवीर समर्थ.
नमस्कार. खूप आनंदाची गोष्ट मला समजली आणि माझे मित्र हरिभक्त परायण सुहासबुवा वझे, बोरी, गोवा, गेली अनेक वर्ष त्यांचा माझा प्रत्यक्ष संबंध आहे, सहवास आहे, माझे ज्येष्ठ मित्र आहेत आणि त्यांची षष्ट्यब्दपूर्ती मोठ्या प्रमाणात गोमंतकात साजरी होते. सर्व गोमंतकात गोंदवलेकर महाराजांची उपासना आणि रामनाम सगळीकडे पोचवणारे आमचे मित्र सुहासबुवा वझे, व्यावसायिक त्यांना म्हणता येणार नाही, पण एक व्रतस्थ कीर्तनकार म्हणून त्यांची ओळख आहे. व्यावसायिक हा भाग वेगवेगळा असतो. व्रतस्थ कीर्तनकार म्हणून कीर्तन हेच व्रत घेऊन, नुसतं कीर्तन नाही, आता मुलांना पुढच्या पिढीला घडवण्याचं फार मोठं देवकार्य ते अविरतपणे निरपेक्ष वृत्तीने करत आहेत. अनेक विद्यार्थी त्यांनी तयार केले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ मिळवून द्यावं आणि हे नाम संकीर्तनाच्या रूपानं पुढे जावं याच्याकरता ते दिवसरात्र कष्ट करीत आहेत. त्यांच्या या कष्टाला शांता दुर्गा भगवती हिने आशीर्वाद द्यावा. सर्व गोमंतकातील देवतांचे आशीर्वाद त्यांना प्राप्त व्हावे आणि त्यांची माझी जी मैत्री आहे ती अशीच चिरंतन अखंड कायम राहावी अशी मी ईश्वरचरणी सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. त्यांना दीर्घ आयुर आरोग्य ऐश्वर्य लाभो हीच ईश् ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या वाणीतून असंच नाम झिरपत राहो अशी माझी प्रार्थना आहे. षष्टब्दपूर्ती निमित्त हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचं अभिष्टचिंतन. देव बरे करो तुका.
नमस्कार, मी रोहित शशिकांत दांडेकर. आदरणीय हरिभक्तीपरायण सुहासबुवा वझे यांना षष्ट्यब्दपूर्तीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. बुवा म्हणजे प्रत्यक्ष चालतं बोलतं कीर्तनच.
ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी एक ओवी लिहिली आहे. तो हा तू घेऊनी आघवा, कळी गिळित या जीवा, सर्व प्रकारी धावा करिपा वेगी. या न्यायानं ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांचा संदेश शिरोधार्य मानून ज्या पद्धतीनं हरिपाठ, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी या प्रकारातून या समाजाला दुःखमुक्त करण्यासाठी उपदेश केला, तसंच सुहासबुवा वझे तन मन धनपूर्वक या समाजामध्ये धर्मरक्षण, धर्मजागृती करण्यासाठी, त्याचबरोबर लहान मुलांना कीर्तनाद्वारे उत्तम संस्कार करण्यासाठी तन मन धनपूर्वक अक्षरशः त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलेलं आहे. अशा बुवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणखीन एक हृदय आठवण सांगतो. औदुंबर, श्री क्षेत्र औदुंबर येथे कीर्तनकारांचं संमेलन झालेलं होतं. तिथं बुवांनी जे कीर्तन केलं होतं त्या कीर्तनातील पूर्वरंगातून सर्व कीर्तनकारांसाठी एक सुंदर उपदेश बुवांनी केलेला होता. तो उपदेश माझ्या आजही स्मरणात आहे. त्याची एक ऑडिओ क्लिप माझ्याजवळ आहे. त्याच कीर्तन संमेलनामध्ये मला शिवरंजनी रागातील एका अभंगाची चाल हवी होती. बुवांनी कोणतेही आढेवेढे न घेता ती चाल मला तिथंच शिकवली. तेव्हा कीर्तनकारांसाठीच आपलं आयुष्य बुवा वेचत आहेत, कीर्तनासाठी वेचत आहेत संपूर्ण आयुष्य. असे बुवा आज साठ वर्ष पूर्ण करतायत. तेव्हा त्यांना इथूनच मी साष्टांग दंडवत.
मी अनिल सीताराम पळकर, कायम विश्वस्त, गौड सारस्वत ब्राह्मण टेम्पल ट्रस्ट, मुंबई. प्रथम राष्ट्रीय कीर्तनकार ह ब प श्री सुहासबुवा वझे यांना नमस्कार व आपल्या षष्ठपूर्ती निमित्त शुभेच्छा. आपण निस्वार्थपणे कीर्तन समाजात सर्व स्तरापर्यंत पोहोचवलं याबद्दल अभिनंदन. आठवण सांगायची तर आम्ही जी एन टेम्पल ट्रस्टतर्फे दादरला बाल कीर्तनकारांचा कार्यक्रम बुवाने अतिशय चांगल्या रीतीने केला. बालवयात मुलांकडनं हे कीर्तनांचे महान कार्य बुवा आज करत आहेत. बुवांना चांगले आयुष्य व आरोग्य लाभो ही परमेश्वराकडे प्रार्थना व अशीच सेवा त्यांच्याकडून कायम घडो. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. हरिभक्त परायण सुहासबुवा वझे हे वयाची साठ वर्षे पूर्ण करतायत. कृतार्थच्या वतीने त्यांना शुभेच्छा. बुवा गेली पस्तीस वर्ष आपल्या कीर्तन सेवेमुळे गोव्यात परिचित आहेत. मला सुहासबुवा वझे आणि पंडित जितेंद्र अभिषेकी बुवा यामध्ये एक कमालीचं साम्य वाटतं आणि ते म्हणजे यांनी निर्माण केलेली शिष्यनिर्मिती.
बुवानी शेकडो गायक शिष्य तयार केले. तसेच गोव्यासारख्या छोट्या प्रदेशामध्ये सुहासबुवा वझेनी अथक परिश्रमाने शेकडो बालकीर्तनकार तयार केलेले आहेत. त्यामधले अनेक आता तरुण झालेले आहेत आणि गोव्याच्या महत्त्वाच्या अशा नवरात्रोत्सवामध्ये आपली कीर्तन सेवा सादर करताना दिसत आहेत. बुवांना उदंड आयुष्य लाभो आणि अशीच धर्मसेवा त्यांच्या हातून घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार. आमचे मित्र आदरणीय हरिभक्तीपरायण सुहासबुवा वझे यांना त्यांच्या षष्ठ्यब्दीपूर्तीनिमित्त अनेकोत्तम हार्दिक शुभेच्छा. बुवांच्या कामाचा उत्साह त्यांच्या वयाची अजिबात जाणीव करून देत नाही. त्यांनी कीर्तन क्षेत्रात जे कार्य हातामध्ये घेतलेले आहे ते पूर्णत्वास जावं आणि त्यांनी घेतलेला वसा पूर्ण होवो याच आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा, झिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. कवींनी ह्या ज्या दोन ओळी लिहिल्या आहेत त्या तंतोतंत बुवांसाठीच शोभतात, किंबहुना ह्या बुवांसाठीच लिहिल्या आहेत असं मला वाटतं. सुहास बुवा वझे. विजयादशमी ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत कुडाळ येथील कुडाळेश्वराच्या मंदिरात कीर्तन चालू आहे, निरंतर चालू असतं. आणि ह्या कीर्तनात आम्ही कुटुंब, मी, माझी पत्नी आर्या, माझी पत्नी अर्चना आणि आर्या मुलगी यांना घेऊन आम्ही दरवर्षी कीर्तनाला जातो. एक वर्षी सहज कीर्तन संपल्यानंतर अर्चनाने आर्याला विचारलं की तू करशील का गं हे कीर्तन? तर आर्या म्हणाली, हो मी नक्कीच करेन, शिकवलं तर करायला हरकत काय. त्याच काही दिवसात गोवा दूत या वर्तमानपत्रात एक बातमी आली की या ठिकाणी गोवा पेडणे येथील भगवती कीर्तन विद्यालयात कीर्तनाचे क्लास सुरू आहे. सोबत दिलेल्या फोन नंबरवरती मी फोन केला. समोरून एक धीरगंभीर आवाजात उत्तर आलं, हो आम्ही कीर्तन शिकवतो, संध्याकाळी दुपारी तीन ते पाचच्या दरम्यान कीर्तन शिकवलं जातं, तुम्ही या. मी त्या आवाजावरून मला तर एक काळजात धस बसली, कारण ते बुवांचा आवाज होता. मी एक त्याच बुधवारी आर्याला घेऊन मी आर्या आणि अर्चना कीर्तनासाठी त्या शिवण त्या क्लासेस क्लाससाठी गेलो. क्लाससाठी गेल्यावरती बुवांचा तो रुद्रावतार पाहून माझ्या मनात तर धस झालं, कारण आजकालच्या ह्या मुलांना टीचरची सवय आहे जे हळूवार आवाजात शिकवणं. बुवांचा तो आवाज आणि खंबीर हा ह्याप्रमाणे म्हटलं ही कितपत साथ देते याचीही शंका होती. पण त्या दिवशीचा क्लास संपल्यानंतर मी आर्याला विचारलं, आर्या कसं वाटलं? आर्याला ते खूप आवडलं आणि आर्या म्हणाली, मी हे संपूर्ण कंप्लीट करणार, मला हे करायचं आहे, तुम्ही मला दर बुधवारी घेऊन यायचं आहे आणि मी कीर्तन. अशा दृष्टीने आमच्या कीर्तनाची सुरुवात झाली. आज माझी मुलगी आर्या, मी अभिमानाने सांगतो, जी काही वक्तृत्व आणि तिचं काय वक्तृत्व आहे ते केवळ केवळ बुवांमुळेच आहे. अशा वेळी आपलं जे बुवा आमच्याबद्दल खूप खूप मनात श्रद्धास्थान झालं आहे, परमेश्वरा योग्य श्रद्धास्थान आहे. माझी परमेश्वराला विनंती राहील की आज बुवांची साठी होते, आम्ही शतकोत्तर त्यांनी उदंड आयुष्य त्यांना लाभो ही परमेश्वराजवळ प्रार्थना. नमस्कार.
नमस्कार. गोव्याचे सुप्रसिद्ध कीर्तनकार श्री सुहास बुवा वझे यांना सिद्धी पारसेकर व कुटुंबियातर्फे त्यांच्या षष्ट्यब्दीपूर्ती वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. गेली कित्येक वर्ष बुवांचं हे महान कार्य गोव्यामध्ये चालू आहे. त्यांनी गावागावामध्ये नवीन कीर्तनकार, बालकीर्तनकार, युवा कीर्तनकार घडवण्याचं महान कार्य चालू ठेवलेलं आहे. त्यांचं हे कार्य असंच चिरंतन चालू राहो हीच आम्हा कुटुंबियातर्फे परमेश्वराजवळ प्रार्थना. परत एकदा बुवांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी गजेश नाईक, कासवाडा फोंडा येथील राहणारा. सर्वप्रथम माझे गुरुजी राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण श्री सुहासबुवा वझे यांना आपल्या भक्तिमय जीवनाची साठ वर्षे पूर्ण झाल्याबद्दल मी खूप खूप शुभेच्छा देतो. माझं बालपण बुवांच्याच घरी गेलं, तेव्हा कीर्तन शिबिर असो, कीर्तनाच्या अभ्यासासाठी बुवांच्या घरी नेहमी येणं जाणं असायचं. बुवांचे गोव्याबाहेर सुद्धा दौरे व्हायचे, तेव्हा आम्ही बुवांच्या पाठीमागे उभे राहायचो आणि ही संधी आम्हाला मिळाली हे मी माझं भाग्य समजतो. मला वाटतं आजपर्यंत वझे बुवांकडे हजारो मुलं कीर्तन शिकून गेली असतील, पण त्या हजार मुलांमध्ये जास्त जर कोणी बोलणी हल्ली असेल तर तो हाच प्राणी आहे. अहो, मी एवढी बोलणी हल्ली, एवढी बोलणी हल्ली की वझे बुवाने मला बनचुके ही पदवीच देऊन टाकली. अहो, बुवा आम्हाला कधी कधी रागाने बोलतात, कठोर बोलतात, पण हे का बोलतात ते आम्ही कधी समजूनच घेतलं नाही. पण याच्या मागे सुद्धा बुवांचे प्रेम, बुवांची माया, बुवांची आपुलकी असते. पण ज्या मुलांनी बुवांचे हे खडे बोल नकारात्मक दृष्टीने घेतली, ही सगळी मुलं आपोआप कीर्तनापासून दूर होत दूर होत गेली. आणि ज्या मुलांनी कीर्तन नुसता व्यवसाय म्हणून बघितला, ही सुद्धा मुलं कीर्तनापासून आपोआप दूर होत गेली. पण आमच्याकडे अशी मुलं आहे की कीर्तन ही आपली आवड, आपली पॅशन म्हणून बघितलं, ही सगळी मुलं आज ता गायत वझे बुवा बरोबर होती, आजही आहे आणि पुढे सुद्धा कायम राहतील.
सांगायचं झाल्यास आमचे वझे बुवा सगळ्या समाजातील मुलांना, सगळ्या विद्यार्थ्यात कुठलाही भेदभाव न करता सगळ्या समाजातील मुलांना बरोबर घेऊन चालणारे हे वझे बुवा आजपर्यंत आम्हाला त्यांनी खूप संधी दिली. आज मी जो काही आहे यात वझे बुवांचा खूप मोलाचा वाटा आहे. असेच आपले प्रेम आणि आशीर्वाद वझे बुवा नेहमी आमच्यावर राहो, आम्हा सगळ्या मुलावर राहो, हेच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.
अयं जन्मदिनः भवत्कृते भवत्परिवारकृते च क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्याभिवृद्धिकारकः भवतु. अपि च श्रीसद्गुरुकृपाप्रसादेन सकलदुःखनिवृत्तिः, आध्यात्मिकप्रगतिः, श्रीभगवत्प्राप्तिः च भवतु इति श्रीभगवच्चरणयोः प्रार्थयामि. शुभं भवतु. जन्मदिनस्य शुभाशयाः गुरुवर्य.
नमस्कार बुवा श्रीराम. काजवा जसा काळोखात प्रकाश देतो तसाच तोच प्रकाश आज तुम्ही बुवा मला लहानपणापासून ते आजपर्यंत दिला आहात आणि पुढेही देणारच, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. बुवा, तुम्ही माझ्या जीवनातला एक काजवा आहात माझ्यासाठी. मी इथे एक माझी गोष्ट सांगेन जी मी अनुभवलेली आहे. एका कीर्तन महोत्सवाला मी गेले होते तेव्हा तुम्हीही आमच्याबरोबर होतात आणि तेव्हा तिकडच्या एका बुवांनी मला म्हटलं की तू कुठे शिकतेस? मी म्हटलं मी वझे बुवांकडे शिकते. आणि माझं त्यांनी नाव विचारलं, मी माझं नाव सांगितलं आणि त्या माझ्या नावावरून त्यांनी मला म्हटलं की तुम्ही कीर्तन करता, हे कीर्तन फक्त ब्राह्मण जातच करू शकते, हे ऐऱ्या गैऱ्यांचं काम नव्हे. आणि त्याचा विचार मी तेवढा केला नाही, पण आज जेव्हा मी त्याचा विचार करते तेव्हा मला असं वाटलं की माझ्या बुवामध्ये आणि त्या बुवामध्ये खूप फरक आहे. कारण माझ्या बुवामध्ये असा फरक आहे की त्यांनी जो प्रयत्न केला की सर्व समाजातून कीर्तनकार घडावेत आणि तो त्यांनी साकार करून दाखविला आणि हे दाखवून दिले की सर्व समाजातून कीर्तनकार घडू शकतात. आणि माझ्या बुवांचा मला खूप खूप अभिमान आहे आणि माझ्या बुवांना उदंड आकल्प आयुष्य लाभू दे असे मी देवाकडे मागणं मागेन. नमस्कार. रामकृष्ण हरी बुवा.
नमस्कार बुवा. आजमितीपर्यंत निस्वार्थीपणा हा पुस्तकातून, गोष्टीतून ऐकला, वाचला होता, पण तुमच्यामुळे प्रत्यक्ष अनुभव घेता आला. कीर्तनाशी तसा कोणताच संबंध नसलेल्या एका मुलीला कीर्तनाद्वारे तुम्ही नवीन अनुभव, संधी, नाती निर्माण करून दिली. जीवनाला एक नवीन आयाम दिला. जीवनाचा खरा अर्थ माझ्यासमोर उलगडला. तुमच्या शिकवणुकीचा लोकांपर्यंत प्रचार व प्रसार माझ्या हातून असाच कायम घडत राहो आणि तुम्हाला तुमच्या साठाव्या वाढदिनी माझ्याकडून आभाळभर शुभेच्छा. धन्यवाद.
बुवांबद्दल मी एक छोटीशी कविता लिहिली आहे. गोमंतकाचे भूषण आहे वझे बुवा, समस्त गोवेकरामध्ये लावला त्यांनी भक्तीचा दिवा. माझे कीर्तनाचे आहेत ते गुरु, त्यांच्याच स्मरणाने माझे होते कीर्तन सुरू. बुवांचा आवाज एकदम कणखर, त्यांच्या कीर्तनात नाही कसली उणीव कणभर. कीर्तनकार घडवताना नाही बघितला त्यांनी रंग नि जात नि पगड. कीर्तनकाराचे घडवले त्यांनी पक्के सूर ताल लय नि पकड. देवापुढे मांडली त्यांनी कीर्तन, नामस्मरण, दिंडी, सत्संगाची आरास. सर्वत्र हरिनाम पोचावे हाच त्यांचा अट्टहास. माणसामध्ये देव, देश, धर्म जागृत होण्यासाठी केले त्यांनी मोठे साहस. त्यांच्याच मार्गदर्शनाने आणि प्रोत्साहनाने मला मिळाला आत्मविश्वास. बुवाबद्दल सांगायचे तर भरपूर प्रसंग आहेत, पण त्यातील एक असा अनोखा प्रसंग म्हणजे दोन हजार सात आठची आठचा काळ असेल. आमची काणकोणला कीर्तने होती. कीर्तन संपेपर्यंत वाजले दीड आणि लांबचा प्रवास असल्याकारणाने ठरलं होतं की आम्ही बुवांच्याच घरी मुक्काम करायचा. बुवांच्या घरी पोचेपर्यंत अडीच पावणे तीन वाजले. आम्हाला तिथे काहीच खायला प्यायला दिल्या दिलं दिलं नव्हतं. मुलांनी काहीच खाल्लं नाही म्हणून बुवा एकदम बेचैन झाले आणि घरी पोचल्या पोचल्या सर्वात आधी किचनमध्ये गेले. काय आहे ते बघितलं आणि काकूंनी केलेल्या काही पोळ्या होत्या. बुवांनी लगेच फ्रीजमधून ओलं खोबरं होतं किसलेलं ते काढलं, केळी कुस्करून घेतली आणि ते ओलं खोबरं साखर घालून पोळीसोबत आम्हाला खायला दिलं. म्हणजे प्रसंगावधानाने त्यांनी आईची भूमिका निभावली आणि मायेचा घास आम्हाला भरवला.
नमस्कार, मी शारदा आरुंदेकर. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आमच्या गुरुजींना म्हणजेच राष्ट्रीय कीर्तनकार सुहासबुवा वझे यांना साठ वर्ष पूर्ण झालेली आहे. हो, या साठ वर्षामध्ये मध्ये त्यांनी कितीतरी कार्यक्रम म्हणजेच कार्य केलेले आहे, सुकर्म केलेलं आहे, त्याचं मी वर्णन तर करू शकत नाही. आदरणीय वझे गुरुजी, शब्दांची उणीव व्हावी ऐसी तुमची थोरवी, शब्दांची उणीव व्हावी ऐसी तुमची थोरवी, काया असावी काटेरी भावना गऱ्यांसारखी गोड, काया असावी काटेरी भावना गऱ्यांसारखी गोड, गर्दी वसे कायमची आपल्याकडे तालीम घेणाऱ्यांची, गर्दी वसे कायमची आपल्याकडे तालीम घेणाऱ्यांची, रोज ज्ञान वाटूनही गर्वाचा लवलेश नाही, रोज ज्ञान वाटूनही गर्वाचा लवलेश नाही, सर्व लीन गुरुशी परंतु देवाशी झुकावे ऐसी तुमची वाणी, सर्व लीन गुरुशी परंतु देवाशी झुकावे ऐसी तुमची वाणी, ऐसा गुरु लाभावा जनी व्हावे समाधान सर्व मनी, ऐसा गुरु लाभावा जनी व्हावे सर्वाधा समाधान सर्व मनी. धन्यवाद.
नमस्कार, मी आर्या मंगलदास साळगावकर. काही वर्षांपूर्वी बुवा वर्गामध्ये इंग्रजी कीर्तनाची एक स्क्रिप्ट घेऊन आले आणि आम्हाला विचारलं की इंग्रजी कर कीर्तन करायला कोणी उत्सुक आहे का? उत्सुकता तर होती, पण मनात थोडी भीतीही होती की संपूर्ण कीर्तन इंग्रजीमध्ये कसं करू शकणार आपण. पण बुवा आहेत सोबत हा विश्वास होता आणि बुवांची उत्सुकता बघितली आणि मी हो म्हटलं. आणि चार वर्षापूर्वी राजीव कला मंदिरमध्ये आम्ही पहिल्यांदा संपूर्ण इंग्रजी कीर्तनाचा एक यशस्वी असा प्रयोग पार पाडला. मला अजूनही आठवतं, आमच्या सगळ्यांचे डोळे अगदी पाणवले होते. पण सांगायचा मतितार्थ असा की बुवांनी कीर्तनाला कोणतीही भाषेची मर्यादा नाही ठेवली. त्यांनी आम्हाला सर्वांना सर्व भाषांमध्ये, अगदी इंग्रजी असू दे, हिंदी असू दे, या भाषांमध्ये कीर्तन करायला खूप प्रोत्साहन दिलं. आणि बुवांची ही जी संशोधनात्मक हा जो प्रयोग आहे त्याच्यामुळे आम्हाला मुलांना सुद्धा खूप प्रेरणा भेटली. परीचा स्पर्श म्हणतात ना, तो आम्ही अनुभवला. आम्ही विद्यार्थ्यांनीच नाही तर आमच्या पालकांनी सुद्धा. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि त्यांच्या ज्ञानामुळे, त्यांच्या सहवासामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनाचं सोनं झालं, तसंच बुवांच्या सहवासामुळे आम्हा विद्यार्थ्यांचा आणि आमच्या पालकांच्या मनाचंही सोनं झालंय. आज आम्ही सगळे विद्यार्थी आणि पालक अगदी एकत्र राहतो, एका छोट्या कुटुंबाप्रमाणेच. आणि या कुटुंबाला बांधणारे आमचे बुवाच आहेत. बुवा अगदी कडक शिस्तीचे आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, ते काही मी नवीन सांगायला नको. आपण सगळे म्हणतो की बुवा फणसासारखे आहेत, बाहेरून काटेरी आतून रसाळ. पण बुवांचा प्रत्येक विद्यार्थ्याप्रती किंवा प्रत्येक पालकाप्रती तो आपलेपणा किंवा ती जी आपुलकी आहे ना, त्या आपलेपणानेच आम्ही सर्व एकत्र बांधलेले आहोत एका कुटुंबासारखे. बुवांच्या ज्ञानाने आमच्या आयुष्यामध्ये प्रकाश तर पडलाच, पण त्यांच्या कडक शिस्तीमुळे त्यांनी कधी आम्हाला बोल लावले असतील आणि आम्हाला जर वाईट वाटलं असेल तर बुवांनी त्यांच्या प्रेमळ स्वभावाने आमच्या जखमेवर फुंकरही घातली. असे आमचे बुवा. त्यांच्याबद्दल कितीही बोललं ना तरी कमीच पडेल. बुवांबद्दल बोला म्हटलं तर आम्ही सर्व विद्यार्थी आणि पालक आम्हाला शब्द अपुरे पडतील, वेळ अपुरी पडेल, पण बुवांबद्दल बोलून काही संपणार नाही. जाताना एवढंच सांगेन की बुवांनी फक्त कीर्तनकार नाही घडवले, बुवांनी माणसं घडवली, बुवांनी एक पिढी घडवली, जेणेकरून आम्ही विद्यार्थी जेव्हा आमच्या आयुष्यामध्ये पुढे जाऊ किंवा समाजामध्ये एक माणूस म्हणून वावरतो तेव्हा बुवांची शिकवणी किंवा बुवांच्या संस्कारांची शिदोरी घेऊनच आम्ही पुढे जातो. त्यामुळे बुवांना आज आम्ही बुवांची साठी साजरी करतोय, अशीच बुवांचे शंभर वर्ष नव्हे तर त्याहूनही पुढची वर्ष साजरी करण्याची संधी आम्हाला मिळोत, बुवांना उदंड आयुष्य लाभोत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
नमस्कार, मी हभप सना सुधाकर साटेलकर. बुवामुळे आमच्या घरात नामस्मरण भक्ती सुरू झाली. त्यांच्यामुळे मला जगण्याची खरी दिशा सापडली. अशा माझ्या गुरूंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. देव त्यांना उदंड आयुष्य देवो व हीच गुरुमाऊली मला जन्मोजन्मी लाभावी, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्रीराम.